जत तालुक्यातील एका गावातील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर कामाच्या निमित्तानं बोलावून घेऊन लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शुक्रवार दिनांक सोळा रोजी रात्री ही घटना घडली. पीडित मुलीनं आईला घटनेची माहिती सांगितल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. याबाबत मुलीच्या आईनं जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी एका सतरा वर्षीय मुलावर लै- बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेतलाय. सांगली येथील बाल न्यायालयात त्याला हजर करण्यात आलं आहे, असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की संशयितानं रात्री घरी कोणी नसल्यानं पीडित मुलीला कामाच्या निमित्तानं बोलावून घेतलं. तिथं तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केले. या घटनेनंतर पीडित मुलीनं तिच्या आईला झालेल्या प्रकाराची माहिती दिली. यानंतर रविवारी सायंकाळी जत पोलीस ठाण्यात याची तक्रार दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्याला सांगली येथील बाल न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लातूरे करत आहेत.